नमस्कार आपण पाहत आहात आय बी एन जनमत न्यूज गावडेवाडी हांगिरगी गावातील शेकाप कार्यकर्त्यांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश आमदार शहाजी बापू पाटील यांच्या हस्ते प्रवेशित कार्यकर्त्यांचे स्वागत सांगोला तालुक्यातील गावडेवाडी हांगिरगी गावातील कार्यकर्त्यांनी शेतकरी कामगार पक्षातून शिवसेनेत प्रवेश केला आहे आमदार शहाजी बापू पाटील यांच्या हस्ते शिवसेनेत प्रवेश करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचा सत्कार व स्वागत करण्यात आलं शिवसेनेत प्रवेश करणारे कार्यकर्ते बिरुदो गावडे अशोक गावडे बाळू गावडे विनायक गावडे शिवाजी गावडे नामदेव गावडे विकास चव्हाण भारत गावडे तानाजी गावडे यशवंत गावडे यांचे आमदार शहाजबा यांनी स्वागत केले या प्रसंगी तालुका प्रमुख दादासाहेब लोटे माजी नगरसेवक प्राध्यापक संजय देशमुख मान्यवर तसेच ग्रामस्थ उपस्थित होते सांगोला तालुक्यातील गावडेवाडे हंगेरी गावातील शेकाप कार्यकर्त्यांनी विधानसभा निवडणुका तोंडाव आमदार शहाजी बापू पाटील यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला आहे त्यामुळे निश्चितपणे तालुक्यातील शिवसेनेत ताकद वाढणार आहे आमदार शहाजी बापू पाटील यांनी शेकापमधून शिवसेनेत प्रवेश केलेल्या सर्व कार्यकर्त्यांचा सत्कार करून कार्यकर्त्यांना बळ देण्याचा विश्वास व्यक्त केला व कार्यकर्त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी कटिबद्ध असल्याचे सांगितले